नमस्कार, मी सर्जेराव साळवे, Star India one मध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे.
कल्याण बिर्ला कॉलेज रोडवर भीषण अपघात. मद्यधुंद कार चालकाचा कारवरील ताबा सुटल्याने भरधाव कारने दोन कारसह चार ते पाच दुचाकीला दिली धडक. एक जण जखमी, तीन गाड्यांचे नुकसान. कार चालकाला नागरिकांनी पकडून चोप देत दिलं पोलिसांच्या ताब्यात. वाहतूक पोलीस व स्थानिक पोलीस घटनास्थळी दाखल.
आ रही थी, हाँ, अनीस पटेल।
क्या हुआ था?
और रॉन्ग साइड से गाड़ी आ रही थी, आगे एक डंपर था, पहले उसने डंपर को टच किया, फिर आगे दो स्कूटी थी, उनको मारती हुई आके एकदम से इधर ना रेस दबा दिया और झाड़ में जाकर टच हो गया।
कितने गाड़ी को?
चार चार पाँच पाँच गाड़ी, दो बड़ी, दो तीन छोटा।
और वो जो जिसने उड़ाया उसको अभी क्या किया?
और उसको अभी पुलिस लेके गई है। वो एकदम फुल पिया हुआ था, ड्रिंक किया हुआ था, अभी उसको पुलिस लेके गई है।
कोई घायल भी है क्या इसमें?
आ, नहीं, इंजर्ड तो नहीं है, ये एक एक बंदा लग रहा है इंजर्ड है छोटा।
तो तो ड्रायव्हर जो आहे ना, फुल दारू पिलेला होता आणि रॉंग साईडने आला. तो पहिले त्यांनी डिवायडर धडक मारली, वापस इकडे आला, वापस तिकडे गेला. तर मी त्याला बघून लेफ्ट साईडला गाडी दाबली आणि तो वापस इकडे राईटला घुसून आम्हाला ठोकलं.
तुमच्या गाडीमध्ये कोणाला लागला आहे का?
आमच्या मॅडमला थोडासा मार लागला, मागे बसले होत्या. मला पण थोडं हाताला लागलं, मला म्हणजे चमक भरल्यासारखं वाटलं थोडं, बस एवढं.
किती लोक होते?
चार जण होते, साहेब होते, आमची मॅडम आणि त्यांचा मुलगा.
अधिक माहितीसाठी Star India one News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.